पण आपले घटक आहेत, आपले कुटुंब म्हणायचं का, 253 पूरबाधित कुटुंब आहेत. प्रत्येकाचं नाव घेऊन त्या कुटुंबाचं नेमकं नुकसान काय झालंय याचं जाहीर वाचन करायचंय. म्हणजे समजा तुमचं क्षेत्र कमी लागलं असेल किंवा बागायती असताना जिरायती सांगितलं असेल तर ते स्वाभाविकपणे आपल्याला दुरुस्त करून घ्यायचंय. घर कोणाचं नुकसान झालंय ते व्यवस्थित आलंय का बघा, फळबागेचं नुकसान आलंय का बघा, कोणाची जमीन खरडून गेली आहे ती व्यवस्थित आली आहे का बघा, क्षेत्र नीट आहे का बघा, तुमचं कोणाचं तुम्ही ड्रिपचं सांगितलं, पंपचं सांगितलं, काही वाहून गेलं असेल तर तो विषय पण त्याच्यात येणं गरजेचं आहे. पंचनामा म्हणजे आपल्यासाठी पुरावा आहे. उद्या जेव्हा आपण मदत मागायला जातो किंवा शासनाकडे जेव्हा मदतीसाठी फाईल जाते तेव्हा तो पुरावा तिथे पाहिजे की या या कुटुंबाचं हे हे नुकसान झालंय. पशुधनाचा विषय असेल, हे सर्व मुद्दे मी परत एकदा का सांगतोय, कारण पुरावा महत्वाचा आहे. उद्या त्या पंचनाम्यामध्ये जर आपलं काही माहिती नसेल व्यवस्थित, दुरुस्त करून घ्या, कारण आपल्याला येणारी मदत, अनुदान जे काही पुढे मिळणार आहे ते त्या पद्धतीने मिळणार आहे. शेवटचा मुद्दा हा आहे की इथे तर सोयाबीनचं क्षेत्र असेल ना, का नाही? ऊसच आहे सगळा, थोडंसं आहे, म्हणजे पीक विम्याचा तुमचा काही संबंध नाही. ज्यांचा संबंध असेल त्यांना मला सांगायचं आहे की प्रशासन व्यवस्थित पीक कापणी प्रयोग करतंय आणि माझी अपेक्षा अशी आहे की हेक्टरी साधारण 30-1 हजार रुपये तरी आपल्याला पीक कापणी प्रयोगाच्या माध्यमातून पीक विम्याची नुकसान भरपाई म्हणून मिळेल. 30% असे लोक आहेत ज्यांनी पीक विमा काढलाच नाही, हप्ताच भरला नाही. त्या बाबतीमध्ये देखील सरकार निश्चितपणे संवेदनशीलपणे विचार करेल याची मला खात्री आहे आणि तो विषय पुढच्या टप्प्यात आपण आदरणीय देवेंद्रजींपर्यंत नेऊया. मुद्दा इतकाच आहे, परत तिसऱ्यांदा मी रिपीट करतो की तुम्ही एकटे नाही आहात. आज दरेकर साहेब इथे आले, त्याच्यातनं काय भावना व्यक्त झाली की तुम्ही एकटे नाही आहात. ते काल आदरणीय देवेंद्रजींना सांगून आलेत की मी धाराशिवला जातोय, परांड्यात जातोय, आपल्या गावात येतोय आणि वाढदिवस इथे साजरा करतोय. त्यामुळे तुम्ही बिलकुल एकटे नाही आहात. हक्काने कधी तुम्ही आम्हाला सांगा, जे काही आता शब्द दिलेत शासकीय मदतीच्या पलीकडे जाऊन खूप जास्त नुकसान झालेले जे कुटुंब आहेत त्यांना आपण वेगळी मदत उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करणार आहोत आणि मला खात्री आहे की सर्वांच्या सहकार्याने तो प्रयत्न यशस्वी होईल. अधिक न बोलता परत एकदा मी आदरणीय दरेकर साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ते आज इथपर्यंत आले आणि ते जे काही पुढे सांगणार आहेत त्याबद्दल ॲडव्हान्समध्येच मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना देखील मी जरी अडचण असली, कितीही त्रास असला तरी ताकदीने आपण पुढे जाणारे लोक आहोत. शेतकरी कुटुंबातले आपण आहात, आपल्या हातात काहीच नसतं. निसर्ग कधीही काही करतो, कधी दुष्काळ असतो, कधी पूर असतो, कधी अतिवृष्टी असते, कधी अजून काही असतं, पण अतिशय ताकदीने आपण पुढे जाता आणि आपल्या साथीला अगदी आपल्या पाठीशी खंबीरपणे साथ देण्याचं काम आपलं महायुती सरकार करतंय, आदरणीय देवेंद्रजी करतायत. हा विश्वास आपल्याला परत एकदा मी देतो आणि मी थांबतो. खूप शुभेच्छा सर्वांना, धन्यवाद.
धन्यवाद.